नमस्कार. आज आपण एका महत्त्वाच्या विषयावर बोलणार आहोत. म्हणजे बघा, शेतजमीन खरेदी केली की सरकारी रेकॉर्डमध्ये म्हणजे सातबारा उतार्यावर आपलं नाव कधी आणि कसे येणार?
हो, हा खूप जणांच्या मनात येणारा प्रश्न आहे, कारण अनेकांना वाटतं की खरेदी खत झालं म्हणजे रजिस्ट्री झाली की झालं काम.
बरोबर. पण तसं नाहीये. खरी प्रक्रिया तर तिथून पुढे सुरू होते, नाही का?
अगदी. सातबारावर नाव येणं ही कायदेशीर मालकी मिळण्याची अम, एक अत्यंत महत्वाची पायरी आहे. आज आपण याच प्रक्रियेबद्दल बोलूया. काय टप्पे आहेत, किती वेळ लागतो साधारणपणे.
आणि हे सगळं जरा सोपं कसं करता येईल यावर पण बोलू. तर सुरुवात कुठून होते? रजिस्ट्री ऑफिसमधून कागद थेट तलाठ्याकडे जातात?
अम, बऱ्याच ठिकाणी आता तसं होतं. जिथे ई फेरफार प्रणाली आहे, म्हणजे E-Mutation, तिथे सब रजिस्ट्रार ऑफिसमधून माहिती डिजिटल पद्धतीने महसूल विभागाकडे म्हणजे तलाठी किंवा मंडळ अधिकाऱ्यांकडे जाते.
अच्छा, म्हणजे ऑटोमॅटिक.
हो, बऱ्याच अंशी. पण जिथे ही सोय नाही अजून, तिथे खरेदीदाराला स्वतः अर्ज करावा लागतो फेरफारासाठी.
ओके, म्हणजे E-Mutation असेल तर जरा बरं. पण समजा माहिती पोचली तलाठी ऑफिसला, मग काय होतं पुढे? लगेच नाव बदलतात का सातबाऱ्यावर?
नाही, लगेच नाही. तिथे आधी फेरफार घेतला जातो, म्हणजे म्युटेशन एंट्री करतात त्याची.
फेरफार.
हम्म.
हो, आणि यात कधीकधी ना सुनावणीची गरज पडू शकते. हिअरिंग म्हणतात त्याला.
सुनावणी? कशासाठी?
म्हणजे समजा त्या जमिनीवर आधीपासून कोणाचा वाद असेल किंवा कोणी खरेदीवर आक्षेप घेतला असेल किंवा अगदी वारसा हक्काचे काही क्लिष्ट मुद्दे असतील, तर खात्री करण्यासाठी दोन्ही बाजू ऐकून घेतल्या जातात.
अच्छा, म्हणजे खात्री केली जाते की व्यवहार कायदेशीर आहे. हे महत्वाचं आहे खरं तर, नाहीतर घोळ होऊ शकतो.
अगदी. बनावट व्यवहार टाळण्यासाठी आणि ज्याचा हक्क आहे त्याचा हक्क सुरक्षित राहावा यासाठी ही प्रक्रिया आहे.
बरोबर. पण या सगळ्याला वेळ किती लागतो, हा खरा कळीचा मुद्दा असतो अनेकांसाठी. हो, नक्कीच. वेळेचा अंदाज देणं थोडं कठीण आहे, कारण ते ऑफिसनुसार बदलतं. पण साधारणपणे सांगायचं तर रजिस्ट्री झाली की फेरफार नोंद व्हायला सात ते पंधरा दिवस लागू शकतात.
फक्त नोंद व्हायला?
हो. मग त्याचा एक फेरफार नंबर मिळतो. त्याला अजून एक दोन आठवडे जातात समजा.
ठीक आहे.
आणि मग तो फेरफार तपासला जातो, मंजूर होतो आणि मग प्रत्यक्ष सातबाऱ्यावर नाव यायला साधारणपणे तीस दिवस धरून चालायला हरकत नाही.
म्हणजे जवळपास महिना ते दीड महिना. बापरे.
हो, आणि काही वेळा जर काही आक्षेप आले किंवा कागदपत्रांमध्ये त्रुटी असतील तर पंचेचाळीस दिवस किंवा जास्त वेळही लागू शकतो.
हे ऐकून थोडी धाकधूक वाढते खरेदीदाराची, कारण पैसे दिलेले असतात आणि नाव लागायला एवढा वेळ.
खरंय. पण एक चांगली गोष्ट म्हणजे जर ई फेरफार प्रणाली व्यवस्थित कार्यरत असेल ना, तर प्रक्रिया खूप वेग घेते.
हं.
अगदी वीस तीस दिवसांसुद्धा नाव लागू शकतं.
अच्छा, म्हणजे डिजिटायझेशनचा फायदा होतो इथे.
नक्कीच. पण त्यासाठी सगळी कागदपत्र व्यवस्थित पाहिजेत आणि काही आक्षेप नसावेत, ही अट आहेच.
बरोबर. आता समजा ही प्रक्रिया आपल्याला जरा लवकर आणि विनात्रास करायची असेल, तर खरेदीदार म्हणून काय काळजी घ्यायला पाहिजे? काही टिप्स?
हो, नक्कीच. सगळ्यात महत्त्वाचं, खरेदी खत करतानाच लक्ष द्या. जमिनीचा गट नंबर, क्षेत्रफळ, चतुर्सीमा म्हणजे जमिनीच्या चारही बाजूला काय आहे हे सगळं अचूक हवं.
हम्म.
आणि सगळ्यात जास्त घोळ कुठे होतो माहितीये? विक्रेत्यांच्या वारसांच्या सह्यांमध्ये. जर वडिलोपार्जित जमीन असेल तर सगळ्या कायदेशीर वारसांच्या सह्या घेतल्या आहेत का हे नक्की तपासावं. इथेच प्रक्रिया खूप रखडते नाहीतर.
हा मुद्दा खूप महत्वाचा आहे. अनेक व्यवहार यामुळे रखडतात. आणि ई म्युटेशनबद्दल काय म्हणालात?
हो, रजिस्ट्री करतानाच विचारावं की इथे ई म्युटेशनची सोय आहे का? असेल तर उत्तमच.
आणि नसेल तर?
रजिस्ट्री झाल्यावर काय करायचं? तर मग जास्त वेळ न घालवता आपण स्वतः फेरफारासाठीचा अर्ज असतो, फॉर्म नंबर सहा व्ही आय, तो भरून तलाठी कार्यालयात द्यायचा.
स्वतः जाऊन द्यायचा.
हो, आणि सोबत सगळी आवश्यक कागदपत्र जोडायची, म्हणजे रजिस्ट्रीची कॉपी, आधीचा सातबारा, फेरफार उतारे, आधार कार्ड, पॅन कार्ड आणि गरज असेल तर वारस दाखले वगैरे.
म्हणजे सगळी तयारी करूनच जायला हवं.
अगदी. कागद अपुरे असले की मग वेळ जातो उगाच.
हे झालं कागदपत्रांचं. पण अर्ज दिल्यानंतर फक्त वाट बघायची की काही पाठपुरावा पण करायचा?
पाठपुरावा खूप महत्वाचा आहे. अर्ज दिल्यानंतर साधारण दहा पंधरा दिवसांनी तलाठी कार्यालयात जाऊन विचारावं की फेरफार नोंदवला गेलाय का, त्याचा नंबर मिळालाय का, कोणी आक्षेप घेतला आहे का, हे पण कळू शकतं तेव्हा.
अच्छा.
आणि आता तर बरचसं ऑनलाईन पण तपासता येतं.
हो का? कसं?
हो, महाराष्ट्र शासनाची भूमी अभिलेख विभागाची वेबसाईट आहे, Mahabhumi dot G O V dot in, किंवा भूलेख नावारी पण पोर्टल आहे. तिथे आपल्याला आपल्या फेरफार क्रमांकावरून स्टेटस कळू शकतं.
अरे वा, ही चांगली सोय आहे. म्हणजे घरी बसून पण ट्रॅक ठेवता येतो.
हो, पण समजा महिना झाला तरी नाव नाही आलं सातबाऱ्यावर, तर काय?
हां, तर काय करायचं?
मग मात्र तलाठी किंवा मंडळ अधिकाऱ्यांशी संपर्क साधावा. कधीकधी कामाचा खूप लोड असतो त्यांच्यावर किंवा काहीतरी छोटी अडचण असू शकते. आपण एक लेखी अर्ज देऊन आठवण करून देऊ शकतो आपल्या केसची.
म्हणजे विनंती अर्ज द्यायचा एक प्रकारे.
हो, शांतपणे नियमितपणे पाठपुरावा केला की काम होतं सहसा.
ठीक आहे. आणि समजा नाव आलंच एकदाचं सातबारावर, मग झालं सगळं फायनल?
जवळपास. पण एक शेवटची आणि खूप महत्वाची गोष्ट करायची. नाव अपडेट झाल्यावर लगेच नवीन डिजिटल सहीचा सातबारा आणि आठ अ उतारा ऑनलाईन काढून घ्यायचा.
सातबारा आणि आठ अ दोन्ही?
हो, दोन्ही. आणि दोन्हीवर आपलं नाव, क्षेत्रफळ बरोबर आलंय का हे तपासायचं. विशेषतः आठ अ उतार्यावर जमिनीचा कर किंवा कर्जाचा बोझा वगैरे नोंद असते. ती सगळी माहिती बरोबर आहे ना हे बघून घ्यायचं.
अच्छा, म्हणजे भविष्यात काही त्रास नको म्हणून ही खात्री करून घ्यायची.
अगदी. म्हणजे मग आपली प्रक्रिया पूर्ण झाली असं म्हणायला हरकत नाही.
उत्तम. म्हणजे थोडक्यात काय, तर रजिस्ट्री ही फक्त सुरुवात आहे.
त्यानंतर फेरफार नोंद, त्याची पडताळणी आणि मग सातबाऱ्यावर नाव येणं ही एक ठरलेली प्रक्रिया आहे.
बरोबर.
आणि याला किती वेळ लागेल हे स्थानिक ऑफिस कसं काम करतं, आपले कागद किती बरोबर आहेत आणि डिजिटल सोय आहे की नाही यावर अवलंबून आहे.
अगदी बरोबर. आणि पाठपुरावा केला तर नक्कीच फायदा होतो.
खरंय.
आणि जाता जाता एक विचार मनात येतोय की आजकाल सगळं डिजिटल होत चाललंय, प्रक्रिया सोप्या, वेगवान होत आहेत.
हम्म.
पण तरीही जमिनीच्या व्यवहारांमध्ये कागदपत्रांची अचूकता आणि आपण स्वतः किती जागरूक आहोत, किती पाठपुरावा करतो, हे आजही तितकंच महत्वाचं आहे, नाही का?
अगदी खरंय. तंत्रज्ञान मदत करतं, पण आपली स्वतःची काळजी आणि व्यवस्थितपणा याला पर्याय नाही. जमिनीचे व्यवहार आहेत ते, काळजी घ्यायलाच हवी.
बरोबर.